जय हनुमान मित्र मंडळ मालुंजे भजनी मंडळ व समस्त ग्रामस्थ मालुंजे आयोजित श्री गणेशोत्सव सप्ताह दोन हजार चोवीस वर्षे तिसरे गुरुवारी हरिभक्तपरायण हरिभाऊ लोंढे महाराज यांच्या सुश्राव्य काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली आहे. ग्रंथराज ज्ञानेश्वरी ग्रंथाची मिरवणूक टाळ मृदंगाच्या गजरात पार पडली. महिला, अबालवृद्ध, युवकांनी हरिनामाचा जयघोष करत ज्ञानोबा माऊली तुकाराम जयघोषात तल्लीन झाले होते. या अखंड हरिनाम सप्ताहास माजी महसूलमंत्री नामदार बाळासाहेब थोरात, एकविरा घोडेश्वरच्या अध्यक्षा तथा संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी उपस्थिती दर्शविली. नामदार बाळासाहेब थोरात यांचे शुभहस्ते श्री गणेशाची महाआरती पार पडली व त्यांनी उपस्थितांना गणेशोत्सव निमित्ताने शुभेच्छा दिल्या आहेत. शुभेच्छा देताना त्यांनी म्हटले आहे की जगाच्या पाठीवर एकमेव वारकरी संप्रदाय असा आहे की ज्यात जातीभेद नाही. चालू वर्षी मालुंजे, दिग्रस, अंभोरे या भागात चांगले दिवस आहेत. निळवंडे, भंडारदरा, जायकवाडी धरणात पाणी मोठ्या प्रमाणात आहे. निळवंडे लाभधारक शेतकऱ्यांना शेतीसाठी पाटाला पाणी सोडले आहे. निसर्गाची कृपा आहे तशीच परमेश्वराची कृपा झाली आहे म्हणून चांगले दिवस येत आहेत. श्री गणेशाला प्रार्थना करतो की सर्वांना आनंदाचे व संतुष्टीत जीवन मिळावे अशी प्रार्थना करत शुभेच्छा दिल्या आहेत. एकविरा घोडेश्वरच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनीही या सप्ताहास उपस्थिती दर्शवत काल्याचे कीर्तन श्रवण करण्याचा लाभ घेतला आहे. जयश्रीताई यांनी महिलांशी संवाद साधताना ग्रामीण भागातील महिला शेती, दूध व्यवसायात खूप कष्ट घेतात, सर्वांची काळजी घेतात, मात्र स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत नाही, म्हणून घरातील पुरुषांनी महिलांच्या आरोग्यावर लक्ष दिले पाहिजे असे प्रतिपादन केले आहे. सप्ताह काळात हरिभक्त परायण गणेश महाराज करंजकर, बाबासाहेब महाराज माळी, प्रतिभाताई कोकाटे, प्रकाश महाराज आवाड, शिवशाहीर शरद महाराज धवळे, ज्ञानेश्वर माऊली महाराज जाधव, समाजप्रबोधनकार जयश्रीताई तिकांडे यांचे सुश्राव्य कीर्तन सेवा पार पडली आहे. सप्ताहास जिल्हा बँकेचे संचालक गणपतराव सांगळे, संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राजेंद्र चकोर, हरिभक्त परायण नवनाथ महाराज आंधळे यांसह राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय खरात, संगमनेर शेतकी सहकारी संघाचे संचालक संतोष नागरे, मालुंजे ग्रामपंचायत सदस्य शेखर सोसे, रविकिरण वाघ, गणेश डोगरे, शेखर वाघ, प्रवीण गाडेकर, गणपत डोगरे, संदीप डोगरे, राजू आव्हाड, सुमित सोसे, संजय नागरे, सचिन नागरे, विशाल गुरुकुल, बापू घुगे, अशोक सोसे, मल्हारी इघे, पप्पू डोगरे, संतोष सोसे, यश घुगे, मनोज घुगे, संतोष गुरुकुल, डॉक्टर सचिन नागरे, गणपत चौधर, सुनील काकड, सोमनाथ काकड, कल्पेश आव्हाड, संजय चाटे, रमेश पिंपळे, शकुंतला सोसे, सारिका खरात, सीताबाई नागरे, जया खंडाळे, कमलेश नागरे आदी कार्यकर्ते व समस्त ग्रामस्थ मालुंजे यांनी गणेशोत्सव सप्ताह यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. मालुंजे भजनी मंडळ, दिग्रस, पानोडी व पंचक्रोशीतील भजनी मंडळाने सप्ताह काळात भजन, काकडा आरती, हरिपाठ, कीर्तन सेवेसाठी अनमोल योगदान दिले आहे. उपस्थितांचे आभार संगमनेर शेतकी सहकारी संघाचे संचालक संतोष नागरे यांनी आभार मानले आहेत. महासत्ता न्यूज साठी प्रतिनिधी विश्वनाथ वावरे, संगमनेर.
फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा, तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्ष जयश्रीताई थोरात या इथे उपस्थित आहेत. त्या महाराजांचा हरिभक्तपरायण हरिभक्तपरायण हरिभाऊ महाराज लोंढे यांचा सत्कार करत आहेत. त्या इथं उपस्थित राहिल्या त्याबद्दल मी जय हनुमान मित्र मंडळ व समस्त ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे स्वागत करतो, आभार मानतो व ताईंना दोन मिनिटं शुभेच्छापर बोलण्याची विनंती करतो.
रामकृष्ण हरी. गणेश उत्सवानिमित्त होणारा अखंड हरिनाम सप्ताह मालुंजे गावामध्ये आज इथे संपन्न होत आहे. काल्याचं कीर्तन आहे आणि ज्यांचं कीर्तन आपण सर्वजण ऐकत आहोत असे हरिभक्त पारायण गुरुवर्य हरिभाऊ महाराज लोंढे महाराज, मी दोन मिनिटं तुमची घेतली म्हणून मी थोडी क्षमा तुमची मागते.
नाही नाही, काय नाही, आमच्या ठिकाणी सगळ्याला सगळ्याला करायचं तुमच्याशिवाय आम्ही आम्ही शिवाय तुम्ही.
तुमच्याशिवाय तर आम्ही नाहीच महाराज. त्याच्यामुळे माझ्या आजोबांनी शिकवलेलं आहे. थोरात परिवाराची परंपरा राहिलेली आहे आणि वारकरी संप्रदायाला मानणारं हे घर राहिलेलं आहे. त्याच्यामुळे शिकवण जी आहे ती आजोबांपासनं, त्यांच्या वडिला पंजोबांपासनं, आजोबांपासनं, वडिलांपासनं ही शिकवण जी आहे, वारकरी संप्रदायाची शिकवण जी आहे ती आमच्या सर्वांमध्ये सुद्धा आहे. मला असं वाटतं की आपण खूप भाग्यवान आहोत की आपण महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला आलो.
ही वारकरी वारकरी संप्रदाय जे आहे, वारकरी संप्रदाय तुम्ही जगामध्ये कुठं जाल ना असं संप्रदाय तुम्हाला भेटणारच नाही. म्हणजे वारकरी संप्रदाय जे विठ्ठलाला मानणारे आहे, जे वारीवरती जातात ते वारकरी, बरोबर ना महाराज? जे वारीला जातात ते वारकरी. आणि वारीला जाणारा कुणी मोठा नाही, कुणी छोटा नाही, कुणी श्रीमंत नाही, कुणी गरीब नाही. जो माणूस की धर्म मानतो ना तो विठ्ठलाला मानतो आणि तोच वारीला जातो आणि तोच वारकरी खरा आहे. माझ्या आजोबांनी खरं शिकवलेलं आहे, माझ्या वडिलांनी पण मला ही शिकवण दिलेली आहे की आपण आपण माणुसकी धर्म जो आहे तो सर्वश्रेष्ठ धर्म आपण मानत असतो. आणि मला खूप त्या गोष्टीचा अभिमान आहे की मी अशा परिवारामध्ये, अशा तालुक्यामध्ये जन्माला आली आहे जिथे माणुसकी धर्म जो आहे तो मानला जातो. आणि खरंच आपला तालुका जो आहे ना, महाराष्ट्रामध्ये जर शोधायला जाल तसा सापडणार नाही, एवढा चांगला सुसंस्कृत सज्जन तालुका आपला मानला जातो. आपल्या सर्वांचे स्वभाव तसे आहे, प्रेमळ आहे, शांत आहे, संयमी आहे. जसे थोरात साहेब आहेत तसेच तुम्ही सर्वजण आहात, आपण सर्वजण आहोत. जसे आपण सर्वजण आहोत तसेच थोरात साहेब आहेत, ते काय आपल्यापेक्षा वेगळे नाही. आणि खरंच मला आज इथे येऊन खूप आनंद होतोय. मला माहित आहे माझा महिला वर्ग आज इथे भरपूर आहेत आणि त्या मला रोज फोन येत होते, ताई तुम्ही या, कारण खूप सुंदर कार्यक्रम जे आहे ते दहा दिवस झालेले आहेत. संगीत खुर्ची झाली आहे, मुलींसाठी डान्स स्पर्धा झाल्या आहेत आणि खूप चांगले कार्यक्रम ह्या मंडळाने घेतल्या घेतले. या मंडळाचे मी खूप खूप अभिनंदन करते. अतिशय सुंदर कार्यक्रम तुम्ही दहा दिवस केलेला आहे. आणि मी डॉक्टर आहे, तुमच्या सर्वांना माहीत आहे. साहेबांची तीन नंबरची कन्या आहे महाराज. मी मी टाटा हॉस्पिटल मुंबईला कॅन्सर रोगवरती माझं शिक्षण झालेलं आहे. ब्लड कॅन्सरमध्ये मी तिथे शिक्षण घेतलं, तिथे सहा वर्ष काम सुद्धा केलं. त्याच्यामुळे महिला आहेत म्हणून मी दोनच मिनिटं अजून घेते, कारण त्यांच्याशी थोडं आरोग्यावरती बोलली नाही तर मग मला झोप नाही लागणार. तर आमच्या महिला ज्या आहेत त्या अतिशय कष्टाळू आहेत. म्हणजे ते घर सांभाळतात, सासू सासरे सांभाळतात, आई वडील सांभाळतात, पोरं बाळं सांभाळ सांभाळतात, गाय वासरू सांभाळतात, सगळ्यांची काळजी घेणाऱ्या आमच्या महिला आहेत. फक्त स्वतःची काळजी घ्यायला विसरून जातात. मी टाटा हॉस्पिटलमध्ये काम करत असताना जे रुग्ण यायचे, ग्रामीण भागातनं जे रुग्ण येतात ना, ते तिसऱ्या चौथ्या स्टेजच्या कॅन्सरने येतात. तुम्हाला माहिती आहे ना कॅन्सरचे चार स्टेज असतं, आपण ऐकलेलं असतं, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, बरोबर ना? तर तिसऱ्या चौथ्या स्टेजचा कॅन्सर जो आहे तो बर म्हणजे बरा व्हायला त्रास देतो. पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये जो कॅन्सर सापडतो तो लवकर बरा होतो. त्याच्यामुळे काही त्रास असेल तर आपण ते अंगावरती काढू नका. लई सवय असते आपल्याला, हं? अंगावरती काढायची लई सवय, लपवून ठेवायची लई सवय. त्याच्यामुळे कुठे गाठ असेल तर ती दाखवून घ्या. नसल कॅन्सर बरं होऊन जाईल, डोक्यातनं शंका निघेल. पण जर ते दाखवून घेतली आणि जर निघालाच कॅन्सर पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये समजला तर आपण लवकर बरं होऊ शकतो. का कधीही कोणाला आरोग्याविषयी काही गरज पडली ना, मी आहे तुमच्यासाठी, तुमचीच लेक आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्ही हक्काने मला कधीही सांगू शकता. मी तुमच्यासाठी कायम स्वरूपी इथे असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. मला आज इथे बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते. माझ्या महिला वर्गांना खूप खूप शुभेच्छा देते. महाराज, आमच्या महिला म्हणजे घरातल्या महिला जर स्वस्थ राहिलं तर घर मस्त राहतं असं म्हणून आमच्या महिलांची काळजी घेत चला. ते सर्व घराची काळजी घेतात, त्याच्यामुळे त्यांची काळजी तुम्ही घेत चला. काही त्रास होत असेल, दुखत असेल तर तुझं रोजच आहे म्हणून टाळू नका, त्यांची काळजी घ्या, डॉक्टरांकडे घेऊन जा आणि त्यांना बरं राहायला पाहिजे, कारण त्या स्वस्थ राहायला पाहिजे एवढंच मला वाटतं. मी तुमच्या सर्वांना आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं खूप साऱ्या शुभेच्छा देते. तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तुम्ही आहेत जबरदस्त तर जबरदस्त राहा, एवढ्या शुभेच्छा देते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
यानंतर.
मालुंजे येथे होत असलेल्या हरिनाम सप्त्याच्या कार्याच्या कीर्तनाच्या निमित्तानं आपल्यामध्ये ज्यांचं कीर्तन इथे होणार आहे ते आदरणीय हरिभक्तपरायण लोंढे महाराज, गणपतरावजी, नवनाथ हरिभक्तपरायण नवनाथ महाराज आंधळे, पाहुणा असला तरी हरिभक्तपरायण आहेत. उपस्थित असलेली सगळी आपली पुढारी मंडळी, कार्यकर्ते, सर्व आपले मालुंजे येथील ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आज गणेश उत्सवाचा विसर्जनाचा दिवस आहे आणि या गणेश उत्सवाच्या विसर्जनाच्या दिवशी मी संगमनेरला सकाळी, म्हणजे पहिली पद्धत नव्हती, मी बावीस वर्षापूर्वी मीच सुरू केली की जो मानाचा पहिला गणपती असतो त्याने मिरवणूक सकाळीच सुरू करायची आठ वाजता. पूर्वी ती संध्याकाळी आठ वाजता सुरू व्हायची, रात्रभर चालायची मिरवणूक. आता सकाळी आठला चालू करायला मी त्यांना आग्रह केला, त्या पद्धतीने नियोजन केलं. बावीसावं वर्ष आहे की सकाळी सातला मी तिथं रंगार गल्लीत मानाच्या गणपतीला जातो, आठ साडेआठला मिरवणूक चालू होते. आता त्यानंतर एक पद्धत झाली की ती गणेशवाडी झोळ्याची, ते म्हणत असतं का आमचं आमचं काल्याचं कीर्तन या. आता तुमची एक पद्धत झाली. त्यामुळे त्यामुळे तुमच्या सगळ्यांची या निमित्तानं होईना भेट होत असते. आपण पाहतोय की एक परंपरा आपली आहे ती गणेश उत्सवाची. विघ्नहर्ता असतो गणेश, श्री गणेश देवताच विघ्नहर्ता म्हणतो जातं की जे विघ्न दूर करणारा अशी देवता म्हणजे श्री गणेश. ही एक परंपरा आहे परमेश्वराची आराधना करण्याची. महाराज आले का? आदरणीय हरिभक्त परायण लोंढे महाराज, तुम्ही वर वर महाराज, तुम्ही ते बसायला अवघड ते खाली.
हरिभक्तपरायण आदरणीय लोंढे महाराज आलेले आहेत. एक परंपरा असती आणि ती तिला प्रार्थना करायची असती. ती शेवटी असं म्हटलं तर सग कोणत्या देवाला प्रार्थना करा की ती शेवटी एका देवाला पोहोचत असते. आणि गणेश हा देवच असा आहे की ज्याच्यामध्ये पूर्ण सृष्टीचं प्राणीमात्राचं वर्णन करता येत असतं. त्यामध्ये माणूस आहे, प्राणी आहे, म्हणजे हत्तीचं हे आहे. आता ती कथा जरी असली तरी त्यात सृष्टीचं दर्शन घडवणारा अशा प्रकारचा देव तो आहे. आणि तिचं सृष्टीचं नियमन जे चालतं ते नियमनाची ती देवता असं सुद्धा मानणारी काही पद्धत आहे. आणि म्हणून आपण गणेशोत्सव अत्यंत आनंदानं साजरा करत असतो. महाराष्ट्रात आता देशातही सुरू झाला. आपण पाहतो की दुसरी आपली जी परंपरा आहे ती वारकरी संप्रदायाची. वारकरी संप्रदाय हा असा संप्रदाय आहे की ज्याला शेकडो वर्षाची परंपरा आहे. त्याच्यामध्ये गरीब श्रीमंत हा भेद नाही, त्याच्यात काळा गोरा भेद नाही, त्याच्यामध्ये जातीचा फरक नाही, त्याच्यामध्ये धर्माचा फरक नाही, पंथाचा नाही, भाषेचा नाही. माणूस प्रत्येक जण सारखा, मानव धर्म सांगणारा अशा पद्धतीचं वारकरी संप्रदाय आहे. आणि आता अनेक संत म्हणजे संत ज्ञानेश्वरांच्या अगोदर सुद्धा निवृत्तीनाथ महाराज तर त्यांचे गुरु, ते त्यांच्यापासूनची परंपरा त्याच्या अगोदरही परंपरा आहे. कारण स्वतः ज्ञानेश्वर महाराज सुद्धा माऊलीचं म्हणजे विठ्ठल रुक्माईचं त्यांच्यावर त्यांचे अभंग आहेत. तर त्याच्या अगोदरची परंपरा किती शेकडो वर्षाची, म्हणजे आता जवळपास हजार वर्ष जर माऊलींच्या याला झाले ज्ञानेश्वर माऊलीच्या अगोदरची, तर आतापर्यंत सगळ्या त्याच्यामध्ये निना जाती धर्मामधले संत ही आराधना करत आलेले आहे आणि मानव धर्म सांगत आलेले आहे. आणि म्हणून याचं महत्व अनन्यसाधारण. याच्यामध्ये माणसा माणसात फरक केला जात नाही हे सगळ्यात वैशिष्ट्य. तू किती मोठा असणे तर लहान असो, वारकरी संप्रदायासारखा. म्हणून त्याची अशी पद्धत आहे की पाया पडला पुढचा तर दुसरं किती कोणी असो त्याला परत दर्शन घ्यायची पाय असते. ही जी याला कारण असतं की मी तू माझा सन्मान करतो ना मी तुझा करतो, म्हणजे पहा किती मोठे गोष्टी याच्यात आहेत. असं सुंदर तत्वज्ञान असणारा वारकरी संप्रदाय याच्यातून आपली सगळी वाटचाल चाललेली असते. एक आहे की ह्या सगळ्या वाटचालीबरोबर आपली तालुक्याची वाटचाल आपण पाहतो, एक अत्यंत व्यवस्थित पद्धतीनं चाललेली आहे. शांततेनं तालुका चालवण्याचं राजकारण आपलं राज निवडणुकीपुरतं करतो आणि त्यानंतर कधी राजकारण नसतं, काही नसतं, फरक करत नाही अशा पद्धतीनं तालुक्याचं राजकारण चालतं. शहरातही तेच वातावरण असतं, फक्त मालुंजात सोडून मालुंज सगळ्याला आपण, कारण नाही त्या प्रवृत्ती आपण पुसून ठेवल्या, मोठ्या केल्या, वाढवल्या, त्यांनी ते आपल्या याच्यावर वाढल्या आणि आता त्रास द्यायचं काम चाललंय. म्हणजे माता भगिनींपर्यंत मारहाण होणं म्हणजे मला त्यानंतर काही पटलंच नाही खरं सांगू.
म्हणजे ठीक आहे, पुरुषा पुरुषात धकडपकड झाली समजू शकतो, पण एकदा माऊलीवर हात टाकला ना तिथं आपलं डोकं सरकून गेलं, खरं सांगतो, बरोबर ना? म्हणून या अशा प्रवृत्ती वाढल्या दुर्दैवानं, त्याला ताकद देणारे आहेत काही तर बरे सापडले. असे गुंडाळ सांभाळायचे असं काही लोकांचं असतं, आणि ते हाताशी धरून राजकारण दहशतीचं करायचं, ही पद्धत दुर्दैवानं काही ठिकाणी सुरू झालेली दिसते. ते तुम्ही जर आता मतदारसंघात गेलो तर हे सगळं असंच वातावरण आहे, सगळं दहशती. तू बोलला विरुद्ध का टाकतो. आपल्या तालुक्यात राजकारण तसं केलं नाही, दुर्दैवाने इथं काही लोकांच्या हस्तक्षेपामुळे ते वाढत चाललेलं आपल्याला दिसतंय. परंतु ह्या सगळ्या गोष्टी असल्या तरी आता फार काळ राहिलेला नाही, थोडे दिवस राहिले. म्हणजे जेवढा हिशोब व्याजासह परत करू आपण, असं नाही म्हणजे नुसतं मुद्दल द्यायचं नाही आपल्याला, पण मुद्दल नाही द्यायचं, व्याजासह द्यायचं परत. जास्त त्याच्या पदरात जास्त टाकतो ना, पद्धत आपली माप जास्त पदरात टाकायचं. तुम्ही पुण्य केलं असेल तर पुण्याचं मिळेल तुम्हाला, आणि पापच केलं असेल तर तसंच मिळेल आणि व्याजासह मिळेल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहे, परंतु तुम्ही अत्यंत समर्थपणे या वाईट परिस्थितीला तोंड देता, याचं कौतुक आहे म्हणून आम्ही येतो आणि आम्ही भक्कम पाठीशी आहे, हे तुम्हाला या निमित्तानं आपल्याला इथे मी सांगतोय. एक आहे की आता आपण पाहतो की विकासाच्या कामाच्या वाटचालीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर आपण आतापर्यंत पाहिलं असेल की तसं हे वर्ष खूप चांगलं आहे परमेश्वराच्या कृपेनं, की भंडारदरा भरलंय, निळवंडे भरलं आणि जायकवाडी भरलं. त्यामुळे निळवंड्याचं पाणी जे आहे ते आता दुष्काळी पट्ट्याला आपल्या आता दिग्रस तिकडं सगळं पाणी, पूर्वी आपण किती पाणी आणायचं, पाटावरून आणायचं, इकडे टाकायचं, त्याला काही लोक त्रास द्यायचे. आंबोऱ्यावर नाही, आंबोऱ्याचं तर वेगळंच, तू विसरून गेला का म्हटलं एवढी पाठवणार आता हा जनरेटर लावून आणलं होतं. कशा करता का शेतकऱ्याचं चांगलं व्हावं, पाणी मिळालं तर शेती पिकं. त्या वर्षी निळवंडे चांगल्या पद्धतीनं भरलेलं आहे. मला असं वाटतं की चार पाच पाणी त्या निळवंड्याच्या पाटातून जातं. तुमच्या बाबतीत कसं हे करायचं, नियोजन करायचं, तळं भरलं का? ठीक आहे, कारखाना पूर्णपणे आम्ही सगळेजण पाठीशी आहे. पाणी चांगलं राहिलं तर शेतकऱ्याचं चांगलं होतं. ते आता धक्काबुक्की करायला येत नाही ना पाण्याची कोणी, तर पाण्यात पाणी दिलं तरी धक्काबुक्की, काय मला तर काही कळत नाही. म्हणजे या प्रवृत्ती ज्या असतात ना त्या आपण रोखल्या पाहिजे, ते रोखायची जबाबदारी आपली असते. आणि ज्याचा सत्सद विवेक बुद्धी जागृत आहे अशा सगळ्यांनी खरं म्हणजे अशा प्रवृत्तीला खतपाणी घालू नये. एक आता त्रास तुम्हाला होतो, एक दिवस जे पाठीशी राहिले ना त्यांचा कार्यक्रम होईल काहीतरी. हा कोणी असेल जात्यात, तुम्ही जात्यात आहे, पण सुपातले काही वाचतील असं काही नाही, परत ते जात्यात जातील, जातं भांडायला तयारच आहे. मग हे या सगळ्या गोष्टी आहेत. राजेंद्र आले, व्हाईस चेअरमन आले आपले, गणपतरावजी झाले, हे सगळ्या रीती आहेत, परंतु एक चांगलं आहे की निळवंड झालं, पाणी झालं, शाश्वत पाणी ते आता आपल्याला पुढच्या काळाकरता राहील. परंतु झालं कसं झालं, आता जर पाणी सोडायला जातात आता काय त्याला काही इलाज नाही, पाणी सोडल्यानं काही कोणाला बिघडत नाही. शेवटी आपण केलं हे तर सगळ्या जगाला माहिती, काय प्रश्न नाही. सगळं पुनर्वसन हे सगळ्यांची व्यवस्था चांगली लावणं हे सगळं आपण केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं ते पाणी निर्माण झालं हे सगळ्यांना चांगलं माहिती आहे. म्हणजे बाळकृष्ण पाटील दातकरांनी शेवट जमीन दिली याची त्या सोसायटीची इथे आर्शी खुर्दला, आणि तिथे काही कुटुंब वसवले आणि तो सगळा प्रश्न मिटला. आता का म्हणजे त्यावेळेस बाळकृष्ण पाटील टेन्शनमध्ये होते की बाबा मी जमीन दिली तर गाव काय म्हणाल अमुक काय. मी म्हणलं काही म्हणलं ना तर पाणी आल्यावर तुमचंच नाव घेतील ते. आता पा पाणी ते आता खुश आहेत सगळेजण. तर शेवटी शाश्वत काम आपण केलेलं आहे, त्याचा फायदा हा पिढ्यानपिढ्या पुढच्या काळात एक भंडारदरा, त्याच्यामुळं आज मी उभा असलो इथं तर भंडारदरा वजा केलं नाही बरं का, खरं का नाही रे? ते होतं म्हणून नदी होती, नदी होती म्हणून ऊस होता, ऊस होता म्हणून साखर कारखाना होता, दूध संघ होता, सगळं होता. ते होते म्हणून राजकारण जमलं, राजकारण जमलं म्हणून आमदार झाले, आमदार जमले म्हणून मंत्री झाले, सगळं झालं. हे सगळं ही कृपा एका पाण्याच्या धरणाची, आणि माझीच नाही, कोणी असो, कोणी काही गर्व करू नका, पण माझ्या जीवास मोठा नाही, अनेक परमेश्वराच्या कृपेने या गोष्टी पूर्वजांनी केल्या म्हणून आम्ही मोठे, हे मान्य करायला पाहिजे. नाही तर आता अलीकडे लई माझ्या यांना मी मोठा, माझा मी मोठा, पोरगं मोठं, सारंच मोठं म्हणतात. तसं तसं काही नसतं. शेवटी कोणाची तरी कृपा आहे परमेश्वराची, मोठ्यांची, वडीलधाऱ्यांची, पूर्वजांची, म्हणून आपण मोठे. हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि आपल्याला पुढचा कालखंड हा अत्यंत चांगल्या रीतीने घालवायचा. चार कामं होतात, चार राहतात, आणि अडचणी असतात, कुटुंबात जशा असतात तशा आपल्या क्षेत्रातही असतात, त्या सोडवीत आपल्याला जायचं आहे. परंतु परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, श्री गणेशाचरणी प्रार्थना करतो की आपल्या सगळ्यांना एक आनंदाचं जीवन, समृद्ध जीवन हे मिळावं आणि एक आनंदाचं वातावरण आपल्यामध्ये राहावं, मालुंज्यात राहावं, तालुक्यात राहावं, जिल्ह्यात राहावं, राज्यात राहावं, देशात राहावं आणि जगात राहावं. कारण वारकरी संप्रदाय जगाचं तत्वज्ञान करतो. याकरता श्री गणेश चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. आणि जाणे.
मंडळ, भजनी मंडळ व समस्त ग्रामस्थ मालुंजे गणेश उत्सव निमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताह या सप्ताहाचं हे तिसरं वर्ष असून या तिसऱ्या वर्षाचा सप्ताहाचा प्रारंभ मंगळवार दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रारंभ झाला असून दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी आज काल्याचं कीर्तन गुरुवर्य हरिभक्त परायण हरिभाऊ महाराज लोंढे राहुरीकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने हा सप्ताह संपन्न झाला आहे. या सप्त्यामध्ये गेली सात दिवस हरिभक्त परायण सात महाराजांनी सात ते नऊ असं हरिकीर्तनाचा कार्यक्रम केला. त्यानंतर दररोज अन्नदानाची पंगत मालुंजे गावातील विविध ग्रामस्थांनी अन्नदानाच्या पंक्तीमध्ये सहभाग घेतला. त्या सर्व अन्नदानाच्या पंक्तीचे पंक्तीवाल्यांचे मी जय हनुमान मित्र मंडळ, भजनी मंडळ व ग्रामस्थ मालुंजे यांच्या वतीने जाहीर असे आभार मानतो, धन्यवाद देतो. तसेच या सप्ताहासाठी मंडप आणि साऊंड सिस्टीम पुरवणारे मच्छिंद्र पाटील गीते, दातीर पाटील, आचार्य म्हणून काम पाहणारे देवराम पाटील वाघ, तसेच लाइटिंग ताजने पाटील यांनी पुरवली, त्यांचे मी मंडळाच्या वतीने आभार मानतो. तसेच या आजच्या या काल्याच्या कीर्तन प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे लोकनेते, काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ पक्षनेते माननीय आमदार बाळासाहेब थोरात हेही उपस्थित होते. मी जय हनुमान मित्र मंडळाच्या वतीने त्यांनाही खूप खूप धन्यवाद देतो. तसेच तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा, एकविरा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी दहा ते पंधरा मिनिटं या काल्याच्या कीर्तनाप्रसंगी उपस्थिती दाखवली. मी जय हनुमान मित्र मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने ताईंनाही खूप खूप धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. तसेच या काल्याच्या प्रसंगी मालुंजे, दिग्रस, शेडगाव, अंगेवाडी, शिपलापूर येथील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्या सर्व भाविकांचे मी जय हनुमान मित्र मंडळ व ग्रामस्थ भजनी मंडळ यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच गेल्या तीन वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह सुरू करण्याचा म्हणजे सर्वप्रथम आमच्या तरुणांचा गणपती उत्सव साजरा करण्याचा निर्णय झाला. गणपती उत्सव साजरा करत असताना काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम करावा अशी सर्व तरुणांची इच्छा होती. त्यातून सर्व तरुणांचं एकमत होऊन दुसरा काही कार्यक्रम करण्यापेक्षा आपला सांप्रदायिक धर्म श्री पांडुरंगाच्या कृपेने आपण अखंड हरिनाम सप्ताह सुरू करावा अशी संकल्पना सर्व तरुणांनी मांडली व त्याला भजनी मंडळ व ग्रामस्थांनी अपेक्षित असं सहकार्य केल्यामुळं गेल्या सलग तीन वर्षापासून आपण हा अखंड हरिनाम सप्ताह अतिशय उत्साहवर्धक वातावरणात, मंगलमय वातावरणात संपन्न करत आहोत. या सप्ताहासाठी मालुंजे येथील बाहेरगावी असणारे मुंबई, नाशिक, पुणे येथे नोकरीनिमित्त स्थायिक झालेले मालुंजेकर यांनी अतिशय भरभरून असे नेहमीच मदत करत आहे. या वर्षी जे मदत काहींनी मदत केली आहे, काही करत आहे. मी त्या सर्व दात्यांचे जय हनुमान मित्र मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. तसेच गणेशोत्सव हा लोकमान्य टिळक यांनी सर्वप्रथम पुणे येथे सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. त्याचं कारण असं होतं की त्यावेळेस आपल्यावर इंग्रजांची राजवट होती. इंग्रजांच्या राजवटीविरुद्ध आपल्या लोक एकत्र यावे, समाज संघटित व्हावा या खास उद्देशाने लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव साजरा केला होता. त्याच संकल्पनेतून मालुंजे गावात चांगल्या विचाराचे लोक एकत्र यावेत, मालुंजे गाव हे चांगल्या विचाराने पुढे जावं यासाठी जे हनुमान मित्र मंडळ व त्या मंडळात सहकार्य करणारे सर्व ज्येष्ठ मंडळी व सर्व भजनी मंडळी यांनी या संकल्पनेतून हा गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला व अतिशय चांगल्या वातावरणात, मंगलमय वातावरणात हा गणेशोत्सव व अखंड हरिनाम सप्ताह सलग तिसऱ्या वर्षी संपन्न झाला. मी या सप्ताहास मदत करणारे सर्व दाते, हितचिंतक, ज्ञात अज्ञात सर्वांचे मनापासून आभार मानतो व थांबतो.
या सप्त्यानिमित्त जो अखंड हरिनाम सप्ताह आपण आयोजित केलेला होता, त्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये या पंचक्रोशीतील सर्व भाविक, मग ते डिग्रज गावचे असू द्या, आंबोरे गावचे असू द्या, पिंपरणे गावचे असू द्या, त्याचप्रमाणे शिबलापूर, शेडगाव, हंगेवाडी हे सर्व भाविक या सप्त्यासाठी मोठ्या उत्साहाने आले आणि त्यांनी या सप्त्यासाठी मोठा उत्साह वाढवला. या सर्व भाविकांचं मी या मालुंजेच्या जय हनुमान तरुण मित्र मंडळच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे मी पुढच्या वर्षी असाच एक सुंदर असा कार्यक्रम पुन्हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू होईल, त्यावेळेस सर्वांना एक आवाहन करतो की सर्वांनी पुन्हा त्या सप्त्याचा लाभ घ्यावा आणि सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. धन्यवाद.